नमस्कार, मी नरेश बोपचे आणि आपण बघत आहात Satya Ko Jano News.
शेतकऱ्यांसाठी नवी संजीवनी. गोंदिया जिल्ह्यातील गोरेगाव तालुक्यात असलेल्या घोटी गावात पोंगेझरा फार्मर प्रोड्युसर कंपनी लिमिटेडचे भव्य उद्घाटन आणि शेतकरी मार्गदर्शन मेळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमातून ग्रामीण भागात शेती आणि रोजगाराला नवी दिशा मिळणार आहे. मेळ्यात घाणी खाद्यतेल उत्पादन प्रकल्प, सेंद्रिय खत केंद्र, धान्य छटाई युनिट आणि पशु आहार प्रकल्प यांचा शुभारंभ होईल, ज्यामुळे रोजगाराच्या संधी वाढतील आणि आधुनिक शेतीला प्रोत्साहन मिळेल. जिल्हाधिकारी प्रजित नायर, आमदार राजकुमार बडोले यांच्यासह अनेक मान्यवर आणि शेतकरी उपस्थित राहणार आहेत. माजी सभापती सुरेंद्र बिसेन यांनी यास ग्रामीण विकासाच्या नव्या युगाची सुरुवात म्हटले आहे.
सर्व शेतकऱ्यांना नमस्कार. आपल्या चॅनलच्या माध्यमातून माझं नाव सुरेंद्र होमराज बिसेन, पोंगेझरा फार्मर प्रोड्युसर कंपनी, गोरेगाव घोटी याच्या अंतर्गत तसेच छोटूभाई पटेल कंपनी यांच्या अंतर्गत आपल्या गोरेगाव इथं येणाऱ्या 30 तारखेला 12 वाजे शेतकरी मेळाव्याचे कार्यक्रम आयोजित केलेले आहे. या कार्यक्रमाचे खास वैशिष्ट्य आहे, आपल्या तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी सरसो, अलसी, करडई हे धान्य तेलपीक आणि मक्का या पिकाचं खूप सारे स्टॉल लागणार आहेत आणि सगळ्या शेतकऱ्यांना याची जाणीव व्हावी त्या अनुषंगाने हा शेतकरी मेळावा आहे. त्या शेतकरी मेळाव्याला जिल्ह्याचे कलेक्टर सन्माननीय प्रजितजी नायर साहेब, प्रामुख्याने कृषी संचालक उमेशजी खाडगे साहेब, गोळघाटे मॅडम, जिल्हा कृषी अधिकारी नितेश कानवडे साहेब, आत्म्याचे जिल्हाधिकारी अजित अडसुळे सर व प्रमुख कृषी व मार्गदर्शन करण्याकरता उपस्थित राहणार आहेत. त्यासोबतच माननीय आमदार विजयभाऊजी रहांगडाले, माननीय आमदार राजकुमारजी बडोले, माननीय आमदार विनोदजी अग्रवाल हे उपस्थित राहणार आहेत. या कृषी मेळाव्यामध्ये तालुक्यातील व जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं, कारण की आता लाईट फक्त 8 तास आली आहे आणि बोरवर रब्बी होत नाही आणि कमी पाण्यामध्ये सरसो आहे, अलसी आहे आणि मक्का आहे, हे पिकं होतात आणि हे पिकं शेतकऱ्यांनी लावायला पाहिजे, कारण की त्यांच्या घेण्यासाठी सरसो पीक घेण्यासाठी सरसो पोंगेझरा फार्मर प्रोड्युसर कंपनी ही हमी घेत आहे आणि मक्याचे पीक घेण्याकरता छोटूभाई फार्मर प्रोड्युसर कंपनी ही हमी घेत आहे. दोन्ही कंपनीच्या माध्यमातून हा मोठा शेतकरी मेळावा आहे. माझे आव्हान आहे तालुक्यातील शेतकऱ्यांना की जास्त संख्येने उपस्थित राहावं.